बीड जिल्ह्यामध्ये किती कुठल्या प्रकारची दहशत आहे. अ, मागे जत- जितेंद्र आव्हाड बोलले होते की एक अधिकारी गायब आहे. खरंच मित्रांनो, त्या ठिकाणाहून एक अधिकारी वीस वर्षापासून गायब आहे. त्या अधिकाऱ्याचं नाव आणि हे सगळे पुरावे सुद्धा आज मी जमा करू शकतो. आता नाहीत पण आहेत जमा. कोणता अधिकारी आहे आणि कुणी केलेलं आहे ते आणि कशा प्रकारे केलेलं आहे ते सुद्धा पुरावे मी गोळा करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, हा विषय राहिला बाजूला. आणि आता दुसरा विषय, मला फक्त मदत आता अपेक्षा आहे माननीय अं, मनसे प्रमुख राज ठाकरे साहेब, आणि ते देतील मला. अं, अजून ते मुंबईमध्ये आहेत किंवा नाही, मी जाऊन आलो कृष्णकुंजवर, पण त्या ठिकाणी अं, एकदम मॉर्निंगला गेलं असल्यामुळं माझी त्यांची भेट झाली नाही किंवा त्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल. अं, आता जेव्हा त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट जाईल ते नक्कीच मला बोलावून घेतील अं, कृष्णकुंजवर आणि माझे काय समस्या आहे आणि काय आहे, आणि मी फक्त आणि फक्त पुरावे आता फक्त राज ठाकरे साहेबांना देणार आहे, कारण अं, माझा आता.